लला ला लीला लिल्लल्ला सुषमा आपाचा कल्ला. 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 हिंदू धर्माला नावे ठेवून उबाठाला खुश केला. लला ला लीला लिल्लल्ला सुषमा आपाचा कल्ला. हिंदू धर्माला नावे ठेवून उबाठाला खुश केला. लला ला लीला लिल्लल्ला सुषमा आपाचा कल्ला. लला ला लिहिला लिल्लल्ला मनसेने राडा केला. लला ला लिहिला लिल्लल्ला मनसेने राडा केला. उबाठाच्या इज्जतीचा ठाण्यात फालुदा केला. लला ला लिहिला लिल्लल्ला मनसेने राडा केला. उबाठाच्या इज्जतीचा ठाण्यात फालुदा केला. लला ला लिहिला लिल्लल्ला मनसेने राडा केला. टोमणेश्वरांना मनसेने भर चौकात बांगड्या दिल्या. लला ला लिहिला लिल्लल्ला मनसेने राडा केला. मनसेचा राडा पाहून पेंग्विन बेबी घाबरला. लला ला लिहिला लिल्लल्ला मनसेने राडा केला. मनसेचा राडा पाहून पेंग्विन बेबी घाबरला. लला ला लिहिला लिल्लल्ला मनसेने राडा केला. काकांच्या नादी लागोनी स्वतःचाच घात झाला. लला ला लीला लिल्लल्ला काकांनी बुक्का दिला. खऱ्या गदाराला जनतेने चांगला आरसा दाखवला. लला ला लीला लिल्लल्ला सगळा पक्ष बोंबलला. उबाठाने दिल्लीत जाऊन गांधीला मुजरा केला. लला ला लीला लिल्लल्ला कमरेतून हा झुकला. पण सोनियाने अन राहुल्याने उठाचा कचरा केला. लला ला लीला लिल्लल्ला गांधीने कचरा केला. हिरव्यांनी पण मातोश्री बाहेर विरोधात घोषणा दिल्या. लला ला लीला लिल्लल्ला हिरवा साप वळवळला. विधानसभेला पाडण्यासाठी सापांचा निर्णय ठरला. लला ला लीला लिल्लल्ला लला ला लीला लिल्लल्ला एकीकडे सुषमा अंधारे घशाच्या नसा ताणून ताणून लीला लीला लिल्लल्ला अशी साथ घालत हिरव्या मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे हेच हिरवे मतदार मातोश्री बाहेर जाऊन uddhav thackeray मुर्दाबादच्या घोषणा लावत आहेत. वक्फ बोर्डावर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारने जे बिल सादर केलं त्याला उबाठा गटाच्या कुठल्याही खासदाराने विरोध दर्शवला नाही, याचा राग मनामध्ये धरून काही हिरवे जे उद्धव ठाकरेंचे अत्यंत प्रिय आहेत ते मातोश्री बाहेर जमले, त्यांनी uddhav thackeray यांच्या विरोधामध्ये घोषणा दिल्या आणि आता विधानसभेला तुम्हाला झटका दाखवू असं सांगून हिरव्यांनी आपली जात दाखवून दिलेली आहे. तर दुसरीकडे राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र सैनिकांनी uddhav thackeray यांच्यावर थेट हल्ला चढवत त्यांच्या गाडीवर नारळ फेकले, दगडफेक केली, शेण फेकलं, शेण फेकलं. खर तर शेण, गोमूत्र या गोष्टींचा uddhav thackeray यांना तिटकारा आहे. कदाचित आता uddhav thackeray ती गाडी फेकून देतील असं हरकत नाही. तर महाराष्ट्र सैनिकांनी uddhav thackeray यांच्या गाडीवर शेण फेकलं. या व्यतिरिक्त uddhav thackeray यांच्या गाडीवर बांगड्यांचा सुद्धा भडीमार झाला. हे करेक्ट होतं. बायकांसारखे नेहमी टोमणे मारणाऱ्या माणसाला बांगड्यांचा आहेर ठाण्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. लल्लल्ला लल्ला लिल्लल्ला हे जे गाणं आहे ह्याच्या निर्माणकर्त्या सुषमा अंधारे आहेत. विडंबनाच्या पुढच्या ओळी MAHA PRAPANCHच्या कवींनी लिहिलेल्या आहेत. मित्रांनो, हे विडंबन जर आवडलं असेल तर या विडंबनाला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्लीज MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. आमच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचं हे विडंबन आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.